काय बापरे, कधी काय होईल काही कळत नाही. आता चांगलाच सडाका आलेला आहे पावसाचा. अंधार आहे, दिसणार नाही, पण चांगला पाऊस आहे, मस्त आहे सडाका. लुसू बाहेर नाही जायचं, ओरो बाहेर नाही जायचं, पावसात बाहेर गेला तो. वारं पण आहे पावसामध्ये. कसला पाऊस आलाय बघितलं का आता? काय कधी होईल आणि काय नाही काही सांगता येत नाही. आता जरा वरती बघून येते जाऊन. काय बरं बसले तू इकडं?
मी तर बाय माझ्याच बापरे
हा, मांजर पावसात जाईल म्हणून इथं नको बसू. लाईट पण जाईल, लाईट पण असं हे करते, कारण आम्हाला पाऊस आला की पटापट गाद्या फिद्या उचलायला लागतं. चहा पिताय का? अरे बापरे, गळतय का? गळतय का? हा, सडा काय येईल इकडून.
आता विचारत होते नाही
लय पाऊस आहे अहो.
लय पाऊस आहे
हा, ओला होते ना? कुठं
नाही
गळतय का? नाही ना?
नाही नाही नाही.
तर चहा पितायत सगळेजण, वरून पाऊस पडतोय. छकुली, मेथी, कुंभार, मंगल मावशी, खूप वार आहे पावसामध्ये, लय अवघड आहे. वत्सला मावशी गेल्या, वत्सला मावशी खाली. जुली, पाऊस लागतोय का? राहू द्या, मी घेऊन येते कॅटली, द्या माझ्याकडे, आणा इकडं, मी घेऊन येते. पाऊस आलाय पण गळत नाहीये साईडला, नाही तर खूप गळत. आता तर आतमध्ये वसाडा नाही येतोय, नंतर ह्याच्यातून सगळं पाणी येतं. गळत नाहीये ना? नाही ना भंडारी गळत इकडं? आ ह्या साईड नाही ना पाऊस?
नाही नाही
हा, असं आलं की सगळं हे होतं हा ना. लाईट पण जाईल आता.
हो नाही झालं.
सुशला मावशीला हिट आली होती दुपारी, लक्ष ठेव, लाईट जाईल.
हा हा
बरी आहे का? बरी आहे ना? बापरे बापरे बाप, लय पाऊस.
हे बघा असं गळतंय आमच्याकडं, सगळं यायला लागतं, सगळं वडून पुढं घ्यावं लागतं. मंगल मावशी कशी वडायला लागल्या पुढं, काळजी आहे सगळ्याला. गाद्या गोळा कराव्या लागतात. ठेवा बकेट बकेट ठेवा तिथे. उठा
आता इकडून पावसाळ्यात
उठा उठा, भिजायला लागलं. काढा काढा तिकडचं पण काढा. तू पण हे घे, हे सगळं. लय पाऊस आहे, बाहेर आहे. घरात चला, घरात आजोबा घरात चला, घरात वारं सुटलंय, भरपूर वार आहे. ते राहू द्या, घ्या इकडं.
बाजूला.
घेऊ देत नाही एकमेकाला, काय करावं आणि काय नाही. लय पाऊस आहे लय ना, सगळं भिजू देऊ नका. कपडे खाली टाकलेले. काही लोक मध्ये बसा. सुशीला मावशी आज जा. मंदाई किती भिजले आहेस तू, कपडे बदल, डोकं पुस, डोकं पुस. भंडारी उठा, इथं बसा. उठ चकुले, आज जावा, आज जावा आत. सगळं पाऊस आला की सगळं वसाडा आला इथपर्यंत, हे सगळं भिजले. आजोबा ह्याच्यावरती झोपतात ना, पाणी पाणी झालं ह्याच्यावर. बाहेर येऊ नका, हा बाहेर अजिबात यायचं ना, थोड्या वेळ येऊ नका, जरा जास्त पाऊस आहे. हा तिकडं थोडा बल्ब ही झालाय, टूब खराब झाले वाटतं. तिकडं बी पसारा पडलाय. खाली काही लोक आहेत. आज सुशेला मावशीला परत फिट आली होती, पण बरी झाले लवकर. हाय ना छकुले, गाऊन नीट कर. हा गाऊन नीट करावं. पडशील इकडं, इकडं एवढ्या काटावर नको बसू, मधी सरक. हा बास. मंगल मावशी इथं गळत नाही ना? हा गळायला लागलं होतं ना तिथं पण.
हा
हा, लावली लावली खिडकी. हा
लावली ना गाडी.
हा लावली. हा, पाऊस आल्यावर आमची अशी फजिती होती आणि इकडून पत्रा मारावा तर काय होईल, सगळं मध्ये गुदमडल्यासारखं होईल सगळ्या गोष्टी. हवा लागण्यासाठी ही जाळी बसवलेली आहे, म्हणजे आतली हवा बाहेर गेली पाहिजे, बाहेरली हवा आत आली पाहिजे म्हणून. पण काय होतं हे नीट काय झालंय माहिती नाही, इकडून पाईपातून पाणी खाली येतं, इकडं सगळं भिजतं, तो टी व्ही भिजतो, परत इकडून सगळीकडून पाणी येतं. मग हे पाऊस आलं की चालू असतं आमचं हे काम सगळं. आता सगळ्या आजी लोकांना वगैरे घरात बसवले, कारण वारं खूप सुटलं होतं. भेटेत जीवाला बिचारे, वारं सुटलं पाऊस आला की. त्यात लाईट जाते, आज लाईट नाही गेली, आज बरं झालं लाईट नाही गेली.
जायच नाही. पण दुपारी गेलती ना,
दुपारी जाऊ दे, पण पाऊस आल्यावर लाईट नाही गेली, नाहीतर काही समजतच नाही काय करावं काय नाही.
संध्याकाळची नाही गेली. हा, त्याचा नियम नसतच नाही, अशा जाणारच नाही, सांगून नाही जात ती.
आ सांगून नाही जात आपल्याला, पण गेल्यावर किती झालं असतं अवघड सगळं.
पहिले मग
बसा घरात, घरात बसा, खालीवरी करू नका, पायऱ्यावर ओले पाय घेऊन येऊ नका कोणीच. जाल पायऱ्याहून जर पाय निसटला खाली तर खाली ये चाल. हा कुमार मॅडम तुम्ही पण, मी चालले खाली आता.
नाही विकी राहणं उभं थोडं विकी भिजत पाऊस पाय भिजत
हा विकीला आणायला आताच नको, विकीला आणू, गेली लाईट म्हणलं ना मी लाईट जाणार.
आहे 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 आहे.
इकडं तेवढे आहे, आता इकडं नाही. मेणबत्ती आहे ना, चल दे मेणबत्ती तिकडं लावून घे. लावा. इकडं सगळं सामान आमच्या कुमार मॅडम ठेवतात. इथं जरा चार्जिंगची ट्यूब आहे म्हणून बरं आहे आपलं. इकडं बसलेत काही लोक, तिकडची ट्यूब खराब झाले, पण मेणबत्ती वगैरे सगळं इकडं, काडीची डबी वगैरे सगळं असतं इथं. आपल्या कुंभार मॅडम बैजवार सगळं करतात. थांब. तर लगेच बघा इकडं तिनं त्या ह्याच्यातच ठेवलं होतं मेणबत्ती वगैरे. कुंभार सगळं व्यवस्थित ठेवते. आणि अजून एक लावू. इथं आहे, फक्त बाहेर लाव आणि मग इकडं. हां
आज जिन्यात लावतो तुम्ही.
हा जिन्यात एक लावायची, पण जिन्याकडं कोणीच येऊ नका. हां दिसतंय? दिसत नाहीये, पण काय करायचं आता, एवढ्याच उजेडात बसा आता सगळे.
बघा ना, चालू करा.
हा उठू नका कुणीच द्याल. हा मेणबत्त्या लावल्यात, कुंभार घेऊन चालले तिकडं मेणबत्ती. थांब कुंभार, तिकडं जा तू, गुडघ्याला लागल बघ खुर्ची.
हा जिन्यात लाव.
जा इकडं, दिसतंय ना?
हा दिसते.
तर जिन्यामध्ये एक लावते इकडं. वारं खूप आहे, थोडं पाऊस कमी झालाय. झालं भिजलं, खालूनच लावावं लागेल आता, खाली जाते. आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे महेश कोकाटे यांनी व सचिन कोकाटे यांनी गणेश कोकाटे यांच्या स्मरणार्थ. तर आज आपल्यामध्ये जे दादा नाही आहेत त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करत आहोत आणि तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव त्यांचा आशीर्वाद राहो हीच आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. आणि आज ज्या दादांनी आपल्याला इथं जेवण दिलेलं आहे त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा आशीर्वाद असणार आहे. आशीर्वाद
धन्यवाद धन्यवाद आशीर्वाद.
मना वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव.